नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे वाळवणीतील एक रेसिपी सांडगी मिरची. उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ आपण एकदा करून ठेवलो तर वर्षभर त्याचा वापर करू शकतो. हा पद ही मिरची जर कोणत्याही पदार्थाच्या फोडणीसाठी जर वापरलो तर तो पदार्थ एकदम चविष्ट बनतो. तोंडी लावायला सुद्धा ही मिरची खूप छान लागते. बऱ्याच जणींची तक्रार असते की त्यांची सांडगी मिरची वर्षभर टिकत नाही. त्यामध्ये एकतर जाळी होते किंवा त्याला कुबट वास येतो किंवा वाळवणीनंतर त्यातला मसाला बाहेर पडून जातो. ही तक्रार दूर करायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पहा. मी सगळ्या टिप्स व्यवस्थित सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही जर फॉलो केला तर तुमची मिरची सुद्धा एकदम छान तयार होईल आणि वर्षभर तुम्ही वापरू शकता. चला तर कसं करायचं ते पाहूया. सांडगी मिरची करण्यासाठी मी इथं अशा जाड मिरच्या घेतलेल्या आहेत. ही कमी तिखटाची मिरची आहे, पण असं जाड असल्यामुळं आतमध्ये भरपूर साहित्य मावलं जातं आणि खमंग अशी सांडगी मिरची तयार होते. सांडगी मिरचीमध्ये मसाला भरल्यानंतर काही दिवसांनी मसाला त्यातला गळून जातो. तो मसाला गळून जाऊ नये म्हणून आपण इथे स्पेशल ट्रिक वापरायची. त्यासाठी काय करायचं, ही आपण मिरची घेतल्यानंतर असं ठेवायचं, ज्या अँगलनी बसले त्याच अँगलनी वरचा भाग कट करायचा. म्हणजेच काय होईल, आपण जर उलट्या बाजूनी जर ते त्यामध्ये मसाला भरलो तर मसाला पालती मिरची पालती होईल आणि त्यातला मसाला सगळा खाली निघून जाईल. म्हणून ठेवल्यानंतर ज्या अँगलनी बसले त्याच अँगलनी वरच्या भागाने असं कट द्यायचा या पद्धतीनं. आणि या पद्धतीनं आपण मसाला भरून ठेवल्यानंतर मी त्यातील साहित्य अजिबात गळून जाणार नाही आणि व्यवस्थित राहील. याच पद्धतीनं मी सर्व मिरच्या कापून घेते. मिरच्यांना कट देऊन तयार आहेत. आता आपण बाकीचं साहित्य घेऊया. त्यामध्ये मी आता आपल्या पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्यानेच बाकीचं साहित्य सगळं मोजून घेतलेलं आहे. धने मी या चमच्याने आठ चमचे घेतलेले आहे, सहा चमचे मोहरी डाळ, एक चमचा मेथी दाणे, दोन चमचा जिरे, एक चमचा हळद, एक चमचा हिंगपूड, एक चमचा मीठ आणि एका लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाचं प्रमाण आपल्याला त्या मिश्रणाला गरज लागेल त्यानुसार कमी जास्त करू शकतो. एक जाड बुडाची कढई गॅसवरती गरम करायची. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला आपण धने भाजून घेऊया. मंद आचेवरती खमंग भाजून घ्यायचं. धने भाजल्याचा खमंग वास येऊ लागला की त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे थोडा वेळच भाजावं लागतं, जास्त भाजावं लागत नाही. आणि अगदी एक एक मिनिट झाल्यानंतर त्यामध्येच आपण आता गॅस बंद करायचा आणि त्यामध्येच हे हिंग पूड घालायचं. गरम असल्यामुळे ते गरम होतं आणि त्यातच हे हळद पूड पण घालायचं, म्हणजे दोन्ही पण त्यासोबत गरम होतात.
आणि हे मग एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. परत गॅसवरती ती कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये हे मेथी दाणे घालायचं. मेथी दाणे थोडंसं लालसर होईपर्यंत मंद आचेवरती भाजून घ्यायचं. मेथी दाणे थोडेसे लालसर झाले की आपण मेथी दाणे दुसऱ्या भांड्यामध्ये थंड करण्यासाठी काढून घ्यायचं. कढई गॅसवरती गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये आता हे मोहरी डाळ घालायचं. सगळं पदार्थ आपण भाजून घेतल्यामुळं त्यातली आर्द्रता कमी झालेली असते आणि आपली सांडगी मिरची जास्त दिवस टिकते, त्याला कीड लागत नाही. थोडंसंच वेळ हे गरम करावं लागतं, जास्त गरम केलं की कडू होऊ शकतं, त्यामुळे अगदी थोडंसंच गरम करायचं आणि हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. कढई आपली गरम आहे आणि ह्या गरम कढईमध्ये मीठ घालायचं आणि गॅस बंद करायचा. गरम कढईमध्ये ही छान भाजली जाते, फक्त त्यातला ओलावा कमी करायचा आहे. थोडंसं गरम झालं की हे लगेच काढून घ्यायचं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून घेतलेले मेथी दाणे आणि त्यामध्ये हे जे धने आपण भाजून घेतलेले आहे, धने, जिरे, हळद आणि हिंगपूड, हे सगळं एकत्र घालायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बारीक करून घेतलेल्या मिश्रणामध्ये आपण आता मोहरी डाळ घालायचं. मोहरी डाळ जास्त बारीक करायचं नाही म्हणून आपण ते शेवटी घातलेलं आहे. आणि त्यामध्येच आता हे भाजून घेतलेलं मीठ घालायचं आणि सर्व मिश्रण सर्व मिश्रण मिक्सरला लावून घ्यायचं. जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं जाडं भडं आता राहू द्यायचं आहे. वाटून घेतलेला हा मसाला थोडंसं थंड होऊ द्यायचं. आपण लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस अगदी थोडा थोडासाच घालून कालवून घ्यायचा आहे. त्याला बाइंडिंगसाठी आपण वापरायचं आहे. काही जण यामध्ये दही पण घालतात, पण दह्यांमुळे नंतर त्याला आंबूस वास यायची शक्यता असते, त्यामुळं आपण लिंबाचा रसच घालायचा, म्हणजे आंबट चव छान येते. तर हे मिश्रण भिजवण्यासाठी दोन लिंबाचा रस लागलेला आहे. असं मिश्रण छान बाइंडिंग होण्याइतपत ते लिंबाचा रस घालायचा आहे. आता मसाला मिरचीमध्ये भरून घ्यायचा. या पद्धतीनं दाब देऊन मसाला भरायचा, नंतर पूर्ण असं बंद करायचं, म्हणजे जितकं गरज आहे तितकंच मसाला भरला जातो, जास्तीचा मसाला आपोआप बाहेर येतो, त्यामुळे नंतर आपला मिश्रण बाहेर पडलं जात नाही. या पद्धतीचा मसाला भरून घ्यायचा आणि एका ताटलीमध्ये या पद्धतीनं मसाला वरती राहील या पद्धतीनं ठेवून द्यायचं आहे.
सगळ्या मिरच्यामध्ये मसाला भरलेला आहे आणि हा चीर दिलेला भाग असा वरतीच ठेवून द्यायचा, म्हणजे त्याला जरी पाणी सुटलं तरी त्या मिरचीमध्येच राहील आणि अशीच मिरची ही वाळली जाईल. तयार झालेली हे ताट आपण आता उन्हात ठेवायचं आहे. चार ते पाच दिवस उन्हात हे छान वाळवावं लागतं. उन्हात ठेवल्यानंतर यावरती एक पातळ कापड ठेवायचं, म्हणजे यावरती धूळ वगैरे काही जाणार नाही आणि कडक उन्हामध्ये हे वाळवून घ्यायचं. चार पाच दिवस कडकडीत उन्हात वाळल्यानंतर ही मिरची या पद्धतीनं सुकलेली आहे. मसाला सुद्धा त्यामध्ये अगदी असाच वाळलेला आहे. आपण चीर देऊन त्या पद्धतीनं मसाला भरल्यामुळं मसाला अजिबात खाली येत नाही आणि लिंबू घातल्यामुळं त्याला कुबट वास अजिबात येत नाही. ही मिरची अगदी अशीच्या अशी वर्षभर छान राहते. आपण ही एअरटाईट डब्यात भरून वर्षभर त्याचा वापर करू शकतो. दही भाताची बुत्ती किंवा चटणी, दडपे पोहे यावरती जर आपण कडकडीत फोडणी ओतत असतो त्यामध्ये जर ही मिरची घातली तर चवीला खूप छान लागते.
मिरची आता तुम्हाला तळून दाखवते. फोडणी लावायला ही मिरची आपण तळून घेताना तेल थोडंसं मध्यम गरम करायचं आणि त्यामध्ये हे सोडायचं. जास्त तेल गरम करायचं नाही, नाहीतर मिरची लगेच काळी पडू शकते. थोडंसं खालीवर हलवून हे लालसर, थोडंसंच लालसर होऊ द्यायचं. थोडंसं सोनेरी रंग आला की लगेच काढून घ्यायचं. ही मिरची शक्यतो आपण चटणीमध्ये, दहीबुत्तीमध्ये फोडणी घालताना किंवा दडपे पोहे यामध्ये आपण वापरू शकतो. थोड्याशा तेलामध्ये ही लगेच लालसर होते. या पद्धतीनंच तळून घ्यायचं. जास्त तळलं गेलं तर ही कडवट लागू शकते. हे बघा, आपली मिरची तयार आहे. तळल्यानंतर ही मिरची अशी झाली आहे, त्यातला मसाला अजिबात बाहेर पडत नाही. मी सांगितलेल्या टिप्स व्यवस्थित तुम्ही फॉलो केला तर तुमची मिरची सुद्धा अगदी अशीच बनेल आणि वर्षभर त्याचा तुम्ही वापर करू शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.